कारणही सांगितलं नाही की तुझं तिकीट का कट केलं, कारण मला असं वाटतं की त्यांच्याकडे कारण पण नाही आहे. सत्ता मिळाल्यामुळं त्यांच्या कंसाचा अहंकार त्यांना आलेला आहे. त्यांना असं वाटतं की इथून पुढे कृष्ण पाळण्यातच मारून टाकावे असा त्यांचा प्रयत्न असेल.
परंतु घात कोणी केला नेमका?
हे बघा, या ठिकाणी पुणे शहराला भारतीय जनता पक्षाचे दोन नेते आहेत. एक आहे चंद्रकांतदादा पाटील, खरं तर नैतिक जबाबदारी त्यांची होती, आणि दुसरे आहे मुरलीधरांना मोहोळ, जे निवडणूक प्रमुख आहे. आता या दोन लोकांशिवाय दुसरं कोण आहे? हे बघा, केवळ चंद्रकांत पाटील दुखावले नाही मला असं वाटतं. या पुणे शहराचे दोन नेते आहेत, दुसरे नेते पण दुखावले असेल कदाचित. त्यांना वाटत असेल की इथं फक्त मीच पाहिजे, मीच दिसलो पाहिजे, माझाच क्लोजअप फोटो आला पाहिजे, मीच दिसलो पाहिजे मीडियामध्ये, दुसरं कोणी दिसलं नाही पाहिजे, अशी काही महत्वाकांक्षा असेल लोकांना.
खरं तर ज्या व्यक्तीनं अकरा वर्ष ज्या पक्षाला दिले त्याच पक्षानं ऐनवेळी उमेदवारी नाकारल्यामुळं पुण्यातील बाणेरमधील amol balwadkar यांना ऐनवेळी राष्ट्रवादीत जावं लागलं आणि त्याचा एबी फॉर्म घेऊन राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवावी लागली. खरं तर आपल्यासोबत amol balwadkar आहेत. ही पूर्ण स्टोरी नेमकी काय आहे हे जाणून घेणार आहोत. आपल्या loksattaमध्ये स्वागत आहे. बघायला गेलं तर गेली अकरा वर्ष झालं तुम्ही भाजपमध्ये कार्यरत होतात, परंतु ऐनवेळी तुमचा घात झाला.
आता काय ते संपूर्ण लोकांना माहिती आहे की तो का केला, कोणी केला, कशासाठी केला, आणि माझ्या जनतेलाही माहिती आहे. आता काय त्याच्यावरती जास्त किती वेळा बोलायचं त्या एकाच विषयावरती. आता मी पुढं निघालो आहे. या माझ्यासाठी या कठीण काळामध्ये जे लोक माझ्यावरती प्रेम करणारे माझ्या पाठीशी उभे राहिले, आता मला ते त्यांचा विश्वास जिंकायचा आणि निवडणूक जिंकून दाखवायची आहे.
परंतु ज्यावेळेस भाजपनं उमेदवारी नाकारली त्यावेळेस नेमक्या भावना काय म्हणत होत्या?
त्या भावना शब्दात व्यक्त करणं अवघड आहे, कारण काल मी माझ्या प्रचार सभेमध्ये सुद्धा त्या भावना मी व्यक्त केल्या की एखादा कार्यकर्ता किती मेहनतीने घडत असतो, ऐन उमेदीची आपली अकरा वर्ष या पक्षासाठी देतो, तन मन धन लावून काम करतो आणि ऐन त्याला त्याचा घात केला जातो, म्हणजे राजकीय हत्याच त्याला म्हणू शकतो आपण, हाच शब्द याच्यासाठी योग्य. कारण कुठलंही काम नव्हतं माझं, सर्वेमध्ये मी होतो, जनतेमध्ये मला विचारा कोणी या भागामध्ये माझ्यासारखं काम कोणी आजपर्यंत केलं नाही. आणि विधानसभेला दिलेला शब्द की यशस्वी माघार तेव्हा घेतली होती आणि एवढी मोठे नेत्यांनी आपल्याला येऊन सांगितलं बाबा चला ठीक आहे, आपण पण एका मिनिटात थांबलो आणि विषय संपला होता. मग संपलेला विषय यांनी का जिवंत केला किंवा कुठल्या हेतूने मला आजपर्यंत माझ्या पक्षाने कारणही सांगितलं नाही की तुझं तिकीट का कट केलं, कारण मला असं वाटतं की त्यांच्याकडे कारण पण नाही आहे. केवळ भारतीय जनता पक्षाचा मी काही धन्यवादच मानतो भारतीय जनता पक्षाला, अजूनही मी पक्षाचा आदर करतो, पण या पक्षातील काही नेते आहेत त्यांनी स्वतःच्या महत्त्वाकांक्षा भविष्यात त्यांना काहीतरी दिसत असेल, जसं कंसाला कृष्ण दिसायचा तसं काही या पुणे शहरामध्ये जे काही सत्ता मिळाल्यामुळं त्यांच्या कंसाचा अहंकार त्यांना आलेला आहे. त्यांना असं वाटतं की इथून पुढे कृष्ण पाळण्यातच मारून टाकावे असा त्यांचा प्रयत्न असेल.
परंतु गेली अकरा वर्ष झालं तुम्ही त्या पक्षात होतात, परंतु ऐनवेळी तुम्हाला बाजूला करण्यात आलं, एबी फॉर्म दिला नाही. द्वेषाचं राजकारण होते भाजपमध्ये,
मी भारतीय जनता पक्षावरती बोलत नाही. माझी लढाई किंवा नाराजी पक्षाशी नाही आहे, कारण मी भगव्या ध्वजाला गुरु मानून राष्ट्रीय स्वयंसेवक संघातला मी एक कार्यकर्ता आहे. या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना आदर्श मानून, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना आदर्श मानून मी गेले अकरा वर्ष तन मन धन लावून या पक्षामध्ये काम केले. पण या पुणे शहरातील भारतीय जनता पक्ष ज्यांच्या ताब्यामध्ये पक्षाने दिलेला आहे, माझी त्यांना विनंती आहे की बाबा तुम्ही अशा प्रकारे चुकीच्या नेतृत्वाच्या हाती सर्व अधिकार देऊ नका. हे लोक स्वतःच्या स्वार्थापायी, स्वतःच्या महत्वाकांक्षेपायी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती अन्याय केला, असं अनेक कार्यकर्त्यांवरती त्यांनी पुणे शहरामध्ये अन्याय केलेला आहे. पण या सर्वांच्या वतीने मी लढतोय.
परंतु घात कोणी केला नेमका?
हे बघा, या ठिकाणी पुणे शहराला भारतीय जनता पक्षाचे दोन नेते आहेत. एक आहे चंद्रकांतदादा पाटील, खरं तर नैतिक जबाबदारी त्यांची होती, आणि दुसरे आहे मुरलीधरांना मोहोळ, जे निवडणूक प्रमुख आहे. आता या दोन लोकांशिवाय दुसरं कोण आहे?
ज्यावेळेस तुम्ही विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक होतात, तुम्ही काम देखील सुरू केलं होतं, त्यामुळे चंद्रकांत पाटील जे आहेत ते दुखावले गेले होते.
का केवळ चंद्रकांत पाटील दुखावले नाही, मला असं वाटतं या पुणे शहराचे दोन नेते आहेत, दुसरे नेते पण दुखावले असेल. कदाचित त्यांना वाटत असेल की इथं फक्त मीच पाहिजे, मीच दिसलो पाहिजे, माझाच क्लोजअप फोटो आला पाहिजे, मीच दिसलो पाहिजे मीडियामध्ये, दुसरं कोणी दिसलं नाही पाहिजे, अशी काही महत्वाकांक्षा असेल लोकांना.
नाही, उमेदवारी कोणी कापली मग? त्या दोघांनी कापली की चंद्रकांत पाटलांनीच कापली?
तेव्हा का आता ते ते उत्तर तेच देऊ शकतात खरं तर. मी आता त्याच्यावरती रडणं बंद केलं, मी रडलो पण नाही. फक्त आईवडिलांचा विषय आला तेव्हाच मी फक्त भावनिक होतो. रडणारा मी कार्यकर्ता नाही, मी लढणार आहे. मी का नाही लढावं, कारण जनता माझ्या पाठीशी आहे. ही लढाई मी या जनतेच्या जीवावरती लढतोय, नेता विरुद्ध कार्यकर्ता.
खरं तर चंद्रकांत पाटील यांनी तुमच्या आईवडिलांच्या समोर तुम्हाला काय शब्द दिला होता? कारण तुमचं ज्यावेळेस भाषण झालं त्यावेळेस तुम्ही काही गोष्टी पुढे आणल्या होत्या, नेमका शब्द काय होता तो?
बघा, मला काय शब्दासाठी तर मी काय करत, मी विधानसभेला इच्छुक होतो, प्रबळ दावेदार होतो, माझ्या मागं जनता पण होती, असं पण नव्हतं की माझ्या मागं कोण नव्हतं. आणि तेव्हा फडणवीस साहेबांनी फोन केला, सांगितलं अमोल तू थांब, उद्या चंद्रकांत पाटील घरी येतील, तुमचा विषय काय असेल तर संपून घ्या आणि पक्षाला कामाला लागा, मोठ्या संख्येने चंद्रकांतदादा पाटलांना निवडून आणा. सकाळी चंद्रकांत पाटील आले, खुशीमध्ये आले, सगळं झालं, चला आई वडील होते, म्हणजे अमोल चांगला कार्यकर्ता आहे, त्याने चांगलं काम केले, आता आम्ही दिलेला शब्द पाळणारे लोक आहोत.
अमोलला मोठा करीन. मला तर काय ते बाकीचा विषय काय नव्हता, महापौर करतील, स्टँडिंग देतील, मी काय त्यासाठी काय करत नव्हतो. मला माहिती आहे जेव्हा नशिबात असेल तेव्हा ते सर्व गोष्टी होतात. पण म्हणलं ठीक आहे, आपण वरिष्ठांनी आपली दखल घेतली, त्यातच मला खूप आनंद वाटला की फडणवीस साहेबांचा फोन आला आपल्याला एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता, त्यातच मी आनंद झालो आणि त्यातच मी थांबलो खरं तर. आणि विषय संपला होता. खाली येऊन बोलले की शेवट गोड सर्वच गोड, असं वाक्य जवळपास सर्व लोकांनी पाहिले ते की काय पद्धतीने सगळं झालं. आणि आज मला शेवटच्या घटकेपर्यंत खिळवत ठेवलं, हे खूप वाईट केलं, खूप वाईट.
निष्ठावंत म्हणून काम करणाऱ्या भाजपमधील नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना तुम्ही काय सांगाल?
तेव्हा का अमोल बालवडकरला पुनर्जन्म मिळाला हे मी माझं भाग्य मानतो, कारण माझ्या पाठीशी माझ्या अडचणीच्या काळामध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार उभे राहिले आणि मी हिंमत पण केली आणि माझ्या पाठीशी सर्व जनता या भागातली उभी राहिली, त्यामुळे हे शक्य होऊ शकलं. कदाचित इतर कार्यकर्त्यांनाही या सर्व गोष्टी एक एकाच वेळी भेटू शकत नाही. पण मी सांगतो की पण माझ्या या लढाईतून मी संदेश देणार आहे, इथून पुढच्या काळामध्ये कुठल्या अमोल बालवडकरवरती असा अन्याय होणार होणार नाही आणि कोण करायची हिंमत करणार नाही. हे लढाईत मला दाखवून द्यायचं आहे.
जाहीर सभेमध्ये तुम्ही म्हटलात की माझ्या आई वडिलांच्या अश्रूंचा बदला घ्यायचा आहे.
का नाही घेणार? कुठल्या मुलगाला वाटणार नाही की हो हो का, राजकारण वेगळं आहे. माझ्या आईवडिलांनी माझा संघर्ष पाहिला आहे, मी संघर्षातून आलो आहे. मी काय खूप मोठा कुटुंबातून एकदम ह्याच्यातनं नाही आलो, मी सर्वसामान्य कुटुंबातनं मी माझा कामधंदा व्यवसाय करून या राजकारणामध्ये आलो. माझे दोन पैसे मी खर्च केले, वेळ खर्च केला. अकरा वर्षामधला मी माझ्या कुटुंबाला किती वेळ दिला जर माझा तुम्ही प्रवास पाहिला तर, आणि या पक्षासाठी मी सर्व केलं. आणि आईवडिलांना वाटतं की अरे आपला पोर, कुठल्या आईवडिलांना वाटत नाही की संघर्ष पोराच्या वाटेला नको, प्रत्येकाच्या आईवडिलाला वाटतं. आणि आपण एक वेळेस एक घात पचू शकतो, पण त्यांच्या वयानुसार आपल्या मुलाला अरे ह्या चंद्रकांत दादांनी घरी येऊन बसून वडिला आईवडिलांसमोर जे वक्तव्य केलं त्यांनी ते भारावून गेले, ते ते त्यांचे आनंद होते. चला आपल्या मुलाच्या पाठीमागे चंद्रकांतदादा पाटील सारखा एवढा भारी माणूस आहे, खूप चांगला माणूस आहे, खूप चांगले बोलतात, गोड गोड बोलतात आणि फडणवीस साहेब आहेत, त्यांनी शब्द दिलेला आहे, त्यामुळे आपल्या मुलाचं आता राजकीय भविष्य चांगलं आहे. पण जो आघात झाला माझ्यावरती, मला पहिलं राजकारण तर बाजूलाच राहिलं, मला पहिले माझे आईवडील दिसले. ह्याला हे सगळं आपण सहन करू, पण आपले आईवडील हे गोष्टी सहन करू शकतील का?
माझ्या पुढं पहिला तो प्रश्न होता. लढायचं नाही लढायचं ही गोष्ट तर बाजूलाच. त्या तो काळ माझ्यासाठी खूप कठीण होता, जो पाच दहा मिनिटाचा होता तो. मी घरी जायचं कसं काय आता? आता तो पुढचा विषय पण नव्हता डोक्यामध्ये, काय दुसरा पक्ष, दुसरी उमेदवारी किंवा काय, पण घरी जायचं कसं मोकळं आणि काय दाखवायचं घरी तोंड.
ज्यावेळेस हे सगळं घडलं, तुम्ही राष्ट्रवादीत गेलात, एबी फॉर्म मिळाला, उमेदवारी घेतली, फॉर्म भरला, त्यावेळेस आई वडिलांची काय प्रतिक्रिया होती?
आई वडील खुश झाले. आई वडील म्हणले की माहिती ते बोलले नाही, इथे येऊन रडली आई माझी, गळ्यामध्ये पडली. असं कधी होत नव्हतं आमच्या कुटुंबामध्ये, म्हणजे कधी असं भावना अशा एवढ्या कधी उफाळून आल्या नव्हत्या, पण ते होऊन गेलं. आणि काय बोलण्यापलीकडच्या गोष्टी असतात, आई वडिलांचा आणि मुलाचा संवाद हा शब्दाच्या पलीकडचा असतो.
तर ऐनवेळी तुम्हाला राष्ट्रवादीनं म्हणजे अजित पवार यांनी फोन केला आणि तुम्ही राष्ट्रवादीत आलात, पण तुम्हाला असं वाटलं नाही का की राष्ट्रवादी सोडून पण इतर पक्ष आहेत, की राष्ट्रवादीच का?
हो का, पहिली गोष्ट मी ज्या मगाशी दहा मिनटं सांगितले, ज्या परिस्थितीमध्ये होतो त्या परिस्थिती माझ्यावरती जो कानावरती जो आवाज आला तो अजितदादा पवारांचा आला. आणि अशा कठीण काळात जे तुमचे जे कर्म असतात ना, तुमच्या आईवडिलांची पुण्याई, तुम्ही काय जे काय काय चांगली कामं माझ्या हातून जी झाली असन प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, ही त्याचीच किंमत होती. एक दैवी शक्ती अवतरली आणि मला दादांचा मला फोन आला आणि दादांनी मला बोलले की तू ये अमोल, तुझ्यासोबत अन्याय झालाय, मी तुझ्या पाठीशी आहे, तू ही निवडणूक लढ.
ज्यावेळेस एबी फॉर्मसाठी तुम्ही लढत होतात, शेवटचा काही तास उरले होते, त्यावेळेस तुमचा कुणाकुणाशी संपर्क झाला? देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणं झालं होतं का किंवा इतर नेत्यांशी बोलणं झालं होतं का याबाबत?
देवेंद्रजींशी पण फोन केला मी, त्यांना मेसेजेस पाठवले, कारण त्यांनी मला शब्द दिला होता की तुला मोठा करीन, तुला चांगलं फ्युचर आहे. आणि मी त्यांना फोन केला, त्यांनी उचलला नाही, मेसेजलाही काही रिप्लाय दिला नाही. आणि दुसरं चंद्रकांतदादा पाटील,
म्हणजे तुम्हाला जाणीवपूर्वक डावलले.
याचं उत्तर बघा, ज्या लोकांनी पुणे शहरातील चंद्रकांतदादा पाटील असतील, मुरलीधर मोहोळ असतील, यांना तुम्ही जाऊन प्रश्न विचारा की बाबा amol balwadkar यांना का उमेदवारी दिली नाही, त्यांचं काम कमी होतं का, ते सक्रिय नव्हते का, ते निवडून येऊ शकत नव्हते, म्हणजे काहीतरी कारण तर असेल ना. खरं तर हे प्रश्न पत्रकार मित्रांना मी आज पत्रकार दिन आहे, तुम्हाला पत्रकार दिनाचे, मराठी पत्रकार दिनाचे मी शुभेच्छा देतो. हा प्रश्न त्यांना विचारा तुम्ही की तुम्ही, कारण हा प्रश्न बघा, ह्या निवडणुकी ही निवडणुकीचा विषय नाही चालला, ह्या निवडणुकीच्या पलीकडचा विषय आहे, आमच्या भागातल्या जनतेच्या अस्मितेचा विषय आहे ही निवडणूक. ही निवडणूक ही निवडणूक म्हणून लोक पाहत नाही, आमच्या नागरिकांचा, मतदाराचा अपमान केलेला आहे. त्या अपमानाचा बदला माझ्यासाठी सर्व जनता या ठिकाणी लढत आहे. त्याचा निकाल बघा तुम्ही काय लागतोय. अनपेक्षित जे या नेत्यांना जे अनपेक्षित आहे असा निकाल लागणार आहे.
तर हे होते amol balwadkar. गेली अकरा वर्ष झालं ते भाजपमध्ये कार्यरत होते, परंतु त्यांच्यासोबत दगाफटका झाला आणि त्यांना ऐनवेळी राष्ट्रवादीतून एबी फॉर्म भरावा लागला. ते राष्ट्रवादीतून निवडणूक लढवत आहेत. अगदी चंद्रकांत पाटील यांनी त्यांच्या आईवडिलांसमोर सांगितलं होतं की मी तुमच्या मुलाला मोठा करेल, राजकीय नेता बनेल, परंतु हे सगळं राजकारणात काय असतं आणि काय नाही हे आपण बघितलेलं आहे. माझ्या जनतेचा अपमान झालेला आहे आणि त्या अपमानाचा आणि आईवडिलांच्या अश्रूंचा मला बदला घ्यायचा आहे, असं थेट आवाहन amol balwadkar यांनी चंद्रकांत पाटील यांना दिलेलं आहे. कृष्णा पांचाळ, loksatta online, Pune.